हे काय मध्ये लय भारी भारी झाड आहे. काही झाडात लय कलर आहे.
छान झालेले आहेत, बघू शकताय एकदम चांगल्या क्वालिटीचे बाग आहेत. आज कुठेही बी जर आपण गेलो तर फळाची फुगवण पण चांगली होते. कुठल्या लाईनीत गेलो तरी चांगले. हे बघा, बघू शकता तुम्ही फळाची संख्या. बाग हा कमी दिवसाचा आहे, त्या मानाने खूप प्रमाणात फळ लागलेले आहे. किती एका याच्यावर किती फळ असेल बरं? शंभर दीडशे फळ आहेत. तर बघू शकता एक कलर क्वालिटी आणि साईज पण होते. अजून एक महिना बाकी आहे हार्वेस्टिंगला.
हा, हे जैनचं आहे का? हा, सर्व जैन.
तर Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल खतं वापरा आणि असे चांगल्या क्वालिटीचं पीक घ्या. तर हे Jay Kisan green India company biological fertiliser पुरवते, जेणेकरून जमिनीत जे केमिकलचा प्रादुर्भाव असतो तो कमी होण्यासाठी कार्य करतं. आणि आमचे शेतकरी बंधू जे की त्यांनी मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनतीने हा बाग उभारलेला आहे, जे की साळसानेतले अशोक भाऊ जाधव. तर अशोक भाऊ, आज इतक्या कमी दिवसाच्या मानाने हा जो बाग आहे तर मला प्रसन्न झालं की असं आनंद वाटला मला की तुमच्या बागामध्ये आल्यानंतर बागाची स्वच्छता, बागामध्ये कुठल्या प्रकारचं गबळ नाही आणि एकदम प्रसन्न वाटतंय. आज कमी दिवसाच्या मानाने तुम्ही एकदम चांगली शेती केलेली आहे आणि आमचं कायमस्वरूपी तुम्हाला सहकार्य राहील. धन्यवाद.
अनुभव
आणि कुठल्या प्रकारचा तुम्हाला अनुभव नसताना तुम्ही चांगलं चांगलं पीक आणलेलं आहे, तर धन्यवाद तुम्हाला.
पहिलंच वर्ष, पहिलंच वर्ष आहे आमचं. हा, धन्यवाद.